नमस्कार, स्वागत आहे तुमचे Cook with Snehal Bhagyashree या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण गाड्यावर बनवला जाणारा थंडगार असा बदाम शेक बनवूया. अगदी कमी साहित्यात झटपट असा होणारा हा बदाम शेक आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात रेसिपीला. बदाम शेक बनवण्यासाठी आपण गाईचे किंवा म्हशीचे कोणतेही दूध वापरू शकतो. एका पॅनमध्ये मी अर्धा लिटर म्हशीचे दूध घेतलेले आहे. याच्यातील थोडेसे दूध आपण साईडला काढून ठेवणार आहोत. साधारणपणे आपण वीस ते पंचवीस बदाम रात्रभर भिजवून सकाळी त्याची साल काढून आपण ते घेतलेले आहेत. पाच ते सहा बदाम आपण बारीक कट करून घेतलेले आहेत. उरलेले बदाम आपण मिक्सर जारमध्ये घालून त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. बदाम छान बारीक होण्यासाठी त्यामध्ये आपण साईडला ठेवलेले थोडेसे दूध घालून त्याची छान अशी पेस्ट बनवून घेऊयात. आपली छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण ही पेस्ट दुधामध्ये ॲड करणार आहोत. भांड्यामध्ये थोडीशी पेस्ट उरल्यामुळे त्यामध्ये अगदी दोन ते तीन चमचे इतके पाणी घालून ती दुधामध्ये ॲड करूयात. आता दुधामध्ये आपण चार ते पाच चमचे इतकी साखर घालून घेऊयात. अर्धा लिटर दुधासाठी साखरेचे हे प्रमाण अगदी अचूक आहे. आपण कट करून घेतलेले बदामही त्यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर कस्टर्ड पावडर एका बाउलमध्ये दोन चमचे इतके प्रमाणात घेऊयात. आता उरलेले दूध आपण त्या कस्टर्ड पावडरमध्ये मिक्स करून त्याची एक छान अशी स्लरी बनवून घेणार आहोत. आता आपण दूध गरम करून घेऊयात. मीडियम फ्लेमवरती साखर विरघळेपर्यंत चमच्याच्या साहाय्याने आपण ते हलवून घेणार आहोत. दुधामध्ये आपण कस्टर्ड पावडरची स्लरी ॲड करणार आहोत. ॲड करण्यापूर्वी ही स्लरी एकदा एकजीव करून घेणार आहोत. मग दुधामध्ये थोडी थोडी अशी चमच्याने हलवत राहायचं आहे, जेणेकरून पॅनला खाली चिकटणार नाही किंवा त्याची गुठळी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपले दूध मीडियम फ्लेमवरती सहा ते सात मिनिट छान असे उकळून घ्यायचे आहे. उकळी आल्यानंतर एक ते दोन मिनिटांनी गॅस बंद करून घ्यायचा आहे.
गॅस बंद केल्यानंतर हे दूध थंड होईपर्यंत सतत हलवून घ्यायचे आहे, त्यामुळे त्या दुधावरती साई येत नाही. त्यानंतर फ्रीजमध्ये आपण दोन ते तीन तासासाठी हे सेट होण्यासाठी ठेवूयात. तर त्यामध्ये आपण एक चमचा इतका इसेन्स घालून घेणार आहोत. यामुळे मिल्कशेकला छान अशी चव येते. तयार झाला आपला गाड्यावर मिळणारा badam milk shake recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye family.